व्हिडिओ काढतोय मस्त पैकी. आता आम्ही चाललो होतो कुठं कुठला पुतळा माहिती तुम्हाला? चला, आता आम्ही डायरेक्ट चाललो किल्ल्यावर. आता आहे सध्या जुन्नरमध्ये. पब्लिक पाहू शकता किती आहे. चला, आता शिक आपण लागलो मेन दरवाजापाशी. हो, इथून वर जायचं आता असं. लय हे दुसरा दरवाजा शिवनेरीवरला. चला संपूर्ण ब्लॉक बघा आपला. वर जायचं अजून. आपलं निसर्ग दिसते खाली भारी मस्त पैकी. तलाव आहे तिकडं. येऊ लागला तीन नंबरचा दरवाजा, तीन नंबरचा दरवाजा. चला मग कसं निसर्ग दिसते खाली मस्त पैकी. थकलो खूप.
संभाजी महाराज की
चल चल.
एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, चार नंबरचा दरवाजा.
येतोय येतोय
येतोय. गर्दी गर्दी त्यामुळे येत नाही रे एकांबर.
एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
लाख मराठा. बस बघा हे असं आता आलो शिवनेरी किल्ल्यावर.
एक मराठा छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
की जय जय.
एक मराठा.
अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळावंश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
मस्त. जय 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 जय.
जिजाऊ साहेबांचा, जय भवानी, जय भवानी.
जय जय शिवाजी.
लढेंगे जीतेंगे,
हम सब जाएंगे,
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा. हर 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 हर.
बघू शकता. अरे मस्त पैकी. हा नाही नाही पहिलं हे काय म्हणायचं?
पावसातच असन काय? पहिलं त्यांचं पाणी असन काय असं काय प्यायचं आंघोळीचं.
प्यायचं आंघोळ्याचं का?
काय करतो? त्यात पोहत बिवत असते.
आता उन्हाळ्यात पाणी राहत असेल का? हा ही आमच्या गावची गँग आहे पडेल हे सर्व. चला, उन्हाळ्यात पाणी राहत असेल ना? हा
असं डगरी एक डगरी असेल. जन्म ठिकाण मिळलं बघा बदल होय. ते गद्दारला टाकला होता तुम्ही गद्दार.
हम्म कुठून?
चलो जाओ, चला म्हणायचं विचारायचं.
हे आमच्या गावची गँग आहे, यांचं काय नियोजन आहे? काढतो ना जरा व्हिडिओ व्हिडिओ.
आणि जरा गोठवण्याचं काढ, लाईव्ह कर.
लाईव्ह नाही तर होत, नेट बंद आहे ना. काय नियोजन आहे काय मला कळा ना. बघू पुन्हा खाली जायचं. ही आमची शिवनेरी किल्ल्यावरला खाल्ला नजारा. खूप अशी पब्लिक आलेली इथं भरपूर. चला पुढं.